नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत भारताचे क्षेत्रफळ आणि विस्तार यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. हे प्रश्न तुम्हाला M P S C, U P S C आणि सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी फायद्याचे ठरतील. तर नंबर एकचा प्रश्न, भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? भारताचे एकूण क्षेत्रफळ अंदाजे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे. प्रश्न दुसरा, भारत जगात क्षेत्रफळानुसार कोणत्या क्रमांकावर आहे? भारत सातव्या क्रमांकाचा देश आहे. प्रश्न तिसरा, भारताच्या उत्तरेस कोणती पर्वतरांगा आहे? त्याचे उत्तर आहे हिमालय पर्वतरांगा. प्रश्न चौथा, भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? त्याचे उत्तर आहे हिंदी महासागर. प्रश्न पाचवा, भारताचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता आहे? त्याचे उत्तर आहे इंदिरा पॉइंट, त्याला आपण निकोबार बेट असेही म्हणतो. प्रश्न सहावा, भारताचा विस्तार किती अंश रेखांश व अक्षांश अक्षात आहे? त्याचे उत्तर आहे भारताचा दक्षिण टोक म्हणजे कन्याकुमारीजवळ आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षावर आहे आणि उत्तर टोक हे सदतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षावर आहे आणि भारताचा पश्चिम टोक अडुसष्ट अंश सात मिनिटे पूर्व रेखा भारताचा पश्चिम टोक अडुसष्ट अंश सात मिनिटे पूर्व रेखांशावर आहे आणि पूर्व टोक हा सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिटे पूर्व रेखांशावर आहे. प्रश्न सातवा, भारताचा सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळानुसार कोणता आहे? भारताचा सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळानुसार राजस्थान आहे. प्रश्न आठवा, भारतात सर्वात लहान राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? त्याचे उत्तर आहे गोवा. गोवा हा भारतातील सर्वात लहान राज्य म्हणून ओळखला जातो. प्रश्न नववा, भारताच्या पश्चिमेला कोणता देश आहे? तर त्याचे उत्तर आहे पाकिस्तान. प्रश्न दहावा, भारताच्या उत्तरेला कोणता देश आहे? तर भारताच्या उत्तरेला असणारे देशांची नावे चीन, नेपाळ आणि भूतान आहेत. प्रश्न अकरावा, भारताच्या पूर्वेला कोणता देश आहे? तर भारताच्या पूर्वेला असणारे देश म्हणजे बांगलादेश आणि म्यानमार.
प्रश्न बारावा, भारताच्या सागरी किनारपट्टीची लांबी किती आहे? भारताच्या सागरी किनारपट्टीची लांबी सुमारे सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर आहे. प्रश्न तेरावा, भारताची राजधानी कोणती आहे? तर त्याचे उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न चौदावा, भारतात किती राज्य आणि किती केंद्रशासित प्रदेशांनी बनलेला आहे? भारत हा अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांनी बनलेला देश आहे. प्रश्न पंधरावा, भारताचा उत्तर दक्षिण विस्तार किती आहे? तर याचे उत्तर आहे अंदाजे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आहे. प्रश्न सोळावा, भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? अंदाजे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर एवढा भारताचा पूर्व पश्चिम विस्तार आहे. प्रश्न सतरावा, भारताच्या पूर्वेला कोणता उपसागर आहे? तर भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. प्रश्न अठरावा, भारताच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? तर भारताच्या पश्चिमेला हा अरबी समुद्र आहे. प्रश्न एकोणीस, भारताची भौगोलिक स्थिती कोणत्या खंडात आहे? तर भारताची भौगोलिक स्थिती असणारा खंड म्हणजे आशिया खंड. आणि शेवटचा प्रश्न, भारताचा मध्यबिंदू कोणत्या राज्यात आहे? भारताचा मध्यबिंदू हा मध्य प्रदेश नागपूरजवळ आहे.